महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात विठ्ठलराव देशमुख नावाचा माणूस राहत होता. वय साधारण पंचेचाळीस, शरीरानं मजबूत, पण मनानं पूर्णपणे थकलेला. वडिलोपार्जित शेती, थोडी जमीन, पत्नी, दोन मुलं आणि वृद्ध आईवडील. बाहेरून सगळं ठीक दिसायचं, पण आतून आयुष्य कोसळत होतं. पाऊस वेळेवर पडत नव्हता, पीक हातचं जात होतं, कर्ज वाढत होतं, रात्री झोप लागत नसे, डोळे मिटले की फक्त चिंता. विठ्ठलराव रोज सकाळी स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून नमस्कार करायचा. तो म्हणायचा, स्वामी, माझ्यावर विश्वास आहे, पण मार्ग दिसत नाही. पत्नी एकदा म्हणाली, तुम्ही देव खूप मानता, पण देव आपली परीक्षा का घेतो? हा प्रश्न विठ्ठलरावच्या मनातही होता. एक दिवस सावकार आला. त्यानं थेट सांगितलं, या महिन्यात पैसे नाही दिले तर जमीन जप्त. त्या रात्री विठ्ठलराव पूर्णपणे कोसळला. आईवडील झोपले होते, मुलं शांत होती. तो एकटाच बाहेर बसून रडत होता. पहिल्यांदाच त्याच्या तोंडून शब्द निघाले, स्वामी, आता मी थकलो. दुसऱ्या दिवशी कोणालाही न सांगता विठ्ठलराव अक्कलकोटला निघाला. तीन दिवस तो मंदिरात बसून राहिला. ना अन्न, ना पाणी, ना मागणी. फक्त एक वाक्य, स्वामी, आता जे ठरवाल ते करा. तिसऱ्या दिवशी स्वामी समर्थ म्हणाले, तुझी जमीन वीक आणि गाव सोड. विठ्ठलराव हादरला, स्वामी, मग माझं सगळं संपेल. स्वामी शांतपणे म्हणाले, संपायचंच आहे, म्हणून नव्यानं सुरू कर. गावात परत आल्यावर सगळ्यांनी विरोध केला, तू वेडा झालास का? देवाच्या नावाखाली आयुष्य उद्ध्वस्त करतोस? पण विठ्ठलरावनं स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवला. जमीन विकली, कर्ज फेडलं, थोडे पैसे हातात राहिले आणि गाव सोडलं. शहरात तो एक सामान्य मजूर बनला. हाताला फोड, डोळ्यात पाणी, मनात शंका, मी चूक तर केली नाही ना? पण रोज रात्री तो एकच नामस्मरण करायचा, स्वामी समर्थ. एक दिवस कामाच्या ठिकाणी एक वृद्ध इंजिनियर आला. त्यानं विठ्ठलरावचा प्रामाणिकपणा पाहिला. तो म्हणाला, तू कामगार नाहीस, तू व्यवस्थापक होऊ शकतोस. हळूहळू विठ्ठलराव पुढे जाऊ लागला. पाच वर्षात तो त्या कंपनीत महत्त्वाच्या पदावर पोहोचला. घर घेतलं, मुलांना चांगलं शिक्षण दिलं, आई-वडिलांची सेवा केली. पण मनात एकच इच्छा उरली होती, स्वामींचे आभार. वर्षानंतर तो पुन्हा अक्कलकोटला गेला. डोळे भरून आले. स्वामी समर्थ म्हणाले, तू जमीन गमावली नाहीस, तू स्वतःला शोधलंस. या कथेतून स्वामी समर्थ सांगतात, देव कधीच काही घेत नाही, तो बदल घडवतो. जे संपतं तेच नवीन सुरुवात असते. विश्वास म्हणजे प्रश्न नसलेली साथ.
आज जर तुम्ही कर्जात अडकले असाल, आयुष्य थकलं असेल, सगळे मार्ग बंद वाटत असतील, तर लक्षात ठेवा, Swami Samarth म्हणतात, धीर संपतो तेव्हाच माझी योजना सुरू होते. डोळे मिटा, एक श्वास घ्या आणि फक्त एवढंच म्हणा, जय जय श्री Swami Samarth.